आत्ताचे राज्य सरकार मराठवाड्याच्या जनतेविरुद्ध असून मागील वर्षी शहरात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयांना वाटाण्याच्या अक्षता दाखवण्यात आले असल्याची जोरदार टीका शिवसेना नेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
बरोबर एक वर्षापूर्वी 16 सप्टेंबर 2023 रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक स्पेसिफिक मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात या संभाजीनगरात झाली होती. उद्या 17 सप्टेंबर हे खऱ्या अर्थानं हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उद्या आहे. आपण स्वातंत्र्यानंतर 1 वर्ष 1 महिना आणि 3 दिवसानंतर 2 दिवसानंतर स्वतंत्र झालेलो आहोत. आणि म्हणून निश्चित मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष या हेतूनं मागच्या वर्षी बैठक झाली होती. दुर्दैवानं सांगावं लागेल, या मराठवाड्याच्या विकासाच्या पूर्णपणे घोषणेला, निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता या Maharashtra तलं जे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार, खोके सरकार आहे, यांनी हरताळ पोचलेला आहे. या राज्य सरकारने वर्षभरात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातल्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. मी थोडक्यात आपल्यासमोर सांगणार आहे की मागच्या बैठकीमध्ये 100पेक्षा अधिक घोषणा व 20 निर्णय घेण्यात आले होते. मराठवाड्यातील विकास कामासाठी एकूण 37,016 कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. तसेच 9,067 कोटी 90 लाख खर्चाचे निर्णय घेण्यात आले होते. <clears throat> परंतु आजही जर आपण बघितलं त्यातलं प्रामुख्यानं मराठवाड्याच्या दुष्काळासाठी जी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी मराठवाड्यात वळण्यासाठी तब्बल 14,040 कोटी स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता. एका वर्षामध्ये सदर प्रकल्प अहवाल बनविण्यासाठी वर्षभरानंतर आत्ताशी कुठं 60 कोटी रुपये प्रकल्प अहवालासाठी बनवण्यात आले. आणि अशी स्पीड राहिली तर हे प्रकल्प 20 वर्ष सुद्धा पूर्ण होणार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत आगामी काळात 12,938 कोटी रुपयाचे काम राज्य शासन हाती घेणार होतं. आत्ता फक्त 304 कोटीच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु याच्यातलं एकही काम पुढे गेलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, <clears throat> मराठवाड्याची जिल्हा झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणतो आपण, धोपटेश्वर बदनापूर तालुक्यातील दगडाबाई शेळके यांचं नाव मराठवाडा मुक्ती संग्रामात घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 5 कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. आत्ता 28 ऑगस्ट 2024 रोजी जालना जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांना यासाठी जमिनीची मागणी केली. आत्ता 28 ऑगस्ट 2024 त्याचं पत्र माझ्याकडे त्या शिक्षणाधिकाऱ्याचं. बाकी संभाजीनगरात क्रीडा विद्यापीठाविषयी सुद्धा सरकारने घोषणा केली होती. या संदर्भात 2 नोव्हेंबर 2023 एक कमिटी सरकारने गठीत केलेली आहे.
ही कमिटी आता फक्त गठीत झाली आणि हिला आता 30 जून 2024 पर्यंत मुदत वाढ देण्यात आली होती. अजून या कमिटीचं कोणतंही काम पुढे गेलेलं नाही, फक्त कमिटी झालेली आहे. त्याच्या बाबतीत जे धोरण होतं, अजून हे रस्ते होणार का नाही होणार, डांबरी रस्त्यावरचे सिमेंटचे रस्ते करण्याची घोषणा केली होती, याचं कोणतंही अजून सरकार पुढे गेलेलं नाही. कलाग्राम येथे क्रिकेटचे स्टेडियम उभारण्यात येणार होते, याच्या बाबतीतही कोणताही निर्णय झालेला नाही. 18 निजामकालीन पोलीस स्टेशनचे कायापालट करणार असं सांगितलं होतं, अजून ही या पोलीस स्टेशनला निजाम काळातच ठेवण्यात आलेलं आहे. मराठवाड्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा मजबूत करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयाकडून प्रस्ताव शासनाच्या दारी पाठवण्यात आले आहे. मंत्रालयातील अजून याच्यात कोणतंही मान्यता मिळाली नाही. आयुक्ताकडचे पेपर्स उपलब्ध आहेत. सांगण्याचा मुद्दा, माझ्याकडे जलसंपदा असेल, ग्रामविकास असेल, शालेय शिक्षण असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, याच्यातल्या कोणत्याही ओव्हरऑल जर सगळं विचार केला तर मला असं वाटतं या सरकारने या पूर्णपणे मराठवाड्याच्या विकासाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की मागच्या वर्षीची मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती, पण तो सरकारने याच्यात कोणतीही कारवाई केली नाही, म्हणूनच या वर्षी मंत्रिमंडळ बैठक घेण्याचं सरकारने टाळलेलं आहे. उद्या मुख्यमंत्री या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या या उत्सवास उपस्थित राहत आहे. मी मुख्यमंत्र्याला आवाहन करेल, जर हे तुम्ही देऊ शकत नसाल, ती घोषणा का केली होती? या मराठवाड्यावर तुम्ही अन्याय का करता? बाकी टक्केवारीच्या घोषणा करता, सार्वजनिक विभाग, बांधकाम असेल, जलसंपदा, जलसंधारण असेल, लाखो कोटीचे टेंडर्स फक्त मलिदे करण्यासाठी केले जातात आणि मराठवाड्याच्या विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. ज्या घोषणा 16 सप्टेंबर 2023ला सरकारने केलेल्या आहे, या घोषणाची अंमलबजावणी कधी करणार नाही? तर हा मराठवाडा यांनी रजाकाराला वापस पाठवलेलं आहे, रजाकाराला हरवलेलं आहे. मग वाटतं या सरकारला सुद्धा हरवणं या मराठवाड्यातल्या जनतेच्या दृष्टीनं अवघड बाब नाही. जर तुम्ही हे नाही केलं तर तुम्हाला पूर्णपणे या मराठवाड्यातून मराठवाड्याची जनता पळता होईल, थोडी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळे मिळून आपल्या माध्यमातून मांडतो.